Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मेक इन इंडियामध्ये नवीन क्रांती घडली आहे. आगळी वेगळी ऑटोमॅटिक हातगाडी ही कष्टकरी कामगारांसाठी कारखान्यात, कंपनीत उपयोग होणार आहे. तरी लवकरात लवकर आपली नोंदणी करावी.
सावली मोठी आहे.
नमस्कार, माझं नाव सुयोग मदनलाल चांडक आहे. अ, मी रोज हात हातगाडी ढकलणाऱ्या लोकांसाठी ही ऑटोमॅटिक हातगाडी बनवलेली आहे. अ, एक ही हातगाडी एका चार्जिंगमध्ये चाळीस किलोमीटर चालते.
बॅटरी कशी अं, लोकांना जरा याच्यापेक्षा थोडं हेवी पाहिजे असेल वजन, ते तुम्ही त्या पद्धतीने बनवून देऊ
बनवून देऊ शकतो सर, वज- वजनानुसार बनवून देऊ शकतो आपण. हे आता नॉर्मल आपण दोनशे तीनशे किलो पर्यंत बनवलेलं आहे आणि पाचशे किलोचं पण याच्यावर वजन ठेवू शकतो आपण, पण ते मुवमेंट करायला थोडं हार्ड जाईल, त्याच्यासाठी आम्ही दोनशे तीनशे किलोच आम्ही आमच्याकडून सांगतोय.
अं, हीच गाडी जरा कंपनीमध्ये जर वापरायची असण्यास समजा इको फ्रेंडली क्षमता ही बॅटरी, तर कंपनीविषयी तुम्हाला याच्यात वजन वापरता येत,
कंपनीविषयी वजन वापरता येईल.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर कंपनीला बऱ्याच ठिकाणी इकडून तिकडे माल सप्लाय करायचा असतो मधल्यामध्ये.
ॲक्च्युली आम्हाला कंपन्याचे पण ऑर्डर्स आलेले आहे. त्यांचं तेच म्हणणं आहे की आम्हाला एका प्लांटमधून दुसऱ्या प्लांट नेण्यासाठी हे कामात येणार आहे. इंटरनल एक जे प्लांट आहे, एकाला एका बाजूला एक किंवा इकडून अर्धा किलोमीटर, त्यांचे ऑर्डर चालू झाले.
अं, आतापर्यंत किती कंपन्यांचे ऑर्डर आलेले आहे?
नाही, आतापर्यंत मला दोन इन्क्वायरी कन्फर्म आहे आणि बाकी आठ दहा लोक इन लाईनमध्ये आहे.
अं, हे जर तयार करून पाहिजे असेल तर किती दिवस लागते तरी ऑर्डर घेतल्यानंतर आणि ऑर्डर तुम्ही किती दिवसात घेता?
आता काय झालंय, ऑलरेडी माझ्याकडे थोडे जास्त ऑर्डर्स आलेले आहे, तर पुढचे ऑर्डर्स मी जून पासून चालू करता येईल मला, एका जून पासून. हा महिना माझा कंप्लीट म्हणजे थोडं बुक झालेलं आहे आणि मला काही अजून व्हेरिएशन बनावे बनवायचे, जसं शून्य ते शंभर किलोची हातगाडी बनवायची आहे, ती चालू आहे. आणि या हातगाडी पाचशे किलो वजन ठेवता येत आहे, पण ह्याला मला अजून काही अरेंजमेंट करता आलं जे लोकांना सोपं जाईल, तर ते अरेंजमेंट मी बघतोय.
याचं काय <clears throat> patent वगैरे तुम्ही असं त्याची सुविधा केलेली आहे पेटंटची?
ही हातगाडीचं पेटंट घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण इंडियामध्ये मला सोडून हे कोणी कोणी दुसरा माणूस बनवू शकणार नाही, त्या हिशोबानेच पेटंट घेतलेलं आहे. कारण इंडियामध्ये काय होतं, कॉपी पेस्ट लगेच होऊन जातं. जे मी चार वर्ष टाकलेले ह्या हातगाडीसाठी, मग ते कॉपी पेस्टवाला किंवा म्हणजे दुसऱ्या कंट्रीचे चायना किंवा इकडून स्वस्तात आले तर माझे जे इनोव्हेशन आहे त्याची व्हॅल्यू संपून जाईल. त्या हिशोबाने त्याचं पेटंट घेतलेलं आहे.
तुम्हाला ही कल्पना कशी सुचली अशी अचानकच? अशी हातगाडी पहिल्याच वेळेस बघतोय आमची.
ॲक्च्युली कोविडच्या काळात मी लोकांना बघितलं हातगाडी ढकलताना, आणि आपल्या फॅक्टरीमध्ये पण लोक जेव्हा माल ढकलत होते ते बघून मला वाटलं काहीतरी करायला पाहिजे या लोकांसाठी. त्यावेळेस म्हणजे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचं परत थोडंसं रिकॉल केलं आणि दोन हजार पाच मध्ये मी पण म्हणजे काही प्रॉडक्ट बनवले होते दोन हजार पाच सात मध्ये, तर ते अभ्यास परत चालू केलं. आणि या लोकांचं काय आहे की ह्याच्यानंतर डायरेक्ट ई रिक्षा आहे, ज्याची कॉस्टिंग दोन ते तीन लाखाच्या वर जाते आणि हातगाडी त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, मधलं काहीच अवेलेबल नाही आहे. आणि हे डोर टू डोर स्टॉप करणारं एकच प्रोडक्ट आहे, कारण ई रिक्षा तुम्ही या घरातून लगेच पुढच्या घरात थांबणं सोपं नाही आहे त्यांना. त्या हिशोबाने हे मिड रेंजमध्ये त्यांच्या बजेटमध्ये बनवलेलं आहे.
अं, एक आहे अं, नरेंद्र मोदींनी पंतप्रधान जे मेक इन इंडियाची धोरण जे सांगितलं, मेक इन इंडियाचं जे आपल्या भारतातच प्रोडक्ट आपण निर्माण करू शकतो, जसं कौशल्य विकास अंतर्गत, असं काय आहे का?
हा मेक इन इंडियाच्या हिशोबानेच आहे आणि आपल्या लोकांना काहीतरी सोयीस्कर व्हायला पाहिजे. ह्याच्यामध्ये लोक ढकू म्हणजे वजन ढकलून ढकलून थकून जातात ऍक्च्युली, आणि इकडून चार ते पाच किलोमीटर ढकलायचं, तिथून मग परत यायचं, ते एवढं सोपं काम नाही आहे. आणि हे म्हणजे जसं मोंढ्यामध्ये इकडून दोन चार गोण्या किंवा चारशे किलो इकडून तिकडे फिरवण्यासाठी जे टाइम लागायचा ते टाइम सगळ्यांचं वाचणार आहे.
आणि मग
तिची खासियत अशी आहे की ती एक एक वेळेस चार्जिंग केल्यानंतर चाळीस किलोमीटर चालती आणि त्यानंतर अ, तिला चार्ज पण केलं जातं. आणि नंतर अ, लोकांना जी लोटण्याची तकलीफ होती ती सगळ्यात पहिले कमी केली आम्ही. आणि आपल्याकडं वजन थोडं जास्त बी झालं तरी पण आपण ते अ, व नेऊ शकतो समोर, त्याला अडचण नाही येणार. आणि दुसरी गोष्ट, चार्जेबल असल्यामुळं अ, त्यांचा खर्च वाचला सगळ्यात पहिले.
किती क्विंटल पर्यंत हे याचं वजन येऊ?
सर, हे आता आमच्याकडे दोनशे किलोसाठी आम्ही बनवलेली आहे. जी नॉर्मल भाजीपाल्या लोकांसाठी दोनशे किलो आम्ही बकेट ठेवून बनवलेलं आहे. आणि जर त्याच्या पुढचे जे असेल त्यांना मग आम्ही बनवून देणार.
अं, काय काय फॅसिलिटी याच्यामध्ये दाखवा जरा.
फॅसिलिटी काय काय?
अ, सर, याच्यामध्ये आमच्याकडं लाईट आहे सा- रात्रीच्या वेळेसाठी आणि हॉर्न आहे. अ, जे रस्त्यावर चालणाऱ्या लोकांना अडचण येते त्यासाठी आम्ही हॉर्न दिलेला आहे आणि लाईट दिलेला आहे. मोबाईल चार्जिंग करण्यासाठी चार्जर पण लावू शकता. आणि हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे, म्हणजे समोर हो समोर पण जाता येईल, पाठीमागे पण येता येईल.
म्हणजे ह्याच्याने पुढे करून दाखवा असं प्रॅक्टिकल.
हे समोर जात जाता येईल. रिव्हर्स.